मी आणले तळू, कंटुली, शेवळा आणि भारंगाची भाजी. रानात जाताना किती मच्छर चावते, किती काय होतंय, त्याची लोक किंमत नाही करत. आणि आम्ही बाजारात विकायला आणता तर दहा दहा पाच पाच रुपयाला मागतात. आणि मोठ्या मोठ्या हॉटेलला जातात तेव्हा नाही अडीच अडीच हजार रुपये बिल होतं, तेव्हा कमी नाही करत. काय मेहनत, जाम मेहनत आहे. दोन दोन तीन तीन दिवस आम्ही जंगलात फिरताव तेव्हा भेटतं आम्हाला रानटी भाजी.
रायगडच्या जंगलात फिरून रानभाज्या जमा करणाऱ्या शकून वाघमारे यांना ग्राहकांकडून आलेला हा कटू अनुभव आहे. पावसाळा सुरू झाला की रायगडच्या आदिवासी वाड्यांमधील लोक जंगलात फिरून रानभाज्या जमा करतात. रानभाज्या विकून आलेल्या पैशावर काही महिने त्यांचा उदरनिर्वाह चालतो. पण या भाज्या जमा करण्यासाठी त्यांना जंगलात अनेक त्रासांना सामोरं जावं लागतं.
ह्या कुड्याच्या शेंगा विकायला आणतो आम्ही आणि दहा रुपयाला, वीस रुपयाला, दहा रुपयाला अशी जुडी देतो. आणि ही पण दहा रुपयाला एक जुडी देतो. ते हे चाया बोलतात त्याला. आणि ही ह्याला भारंग बारांग बोलतात, गावठी रानातले जंगलातले.
कधी जाता तुम्ही आणायला हे सगळं?
भाजी आणायला दोन दिवस लागतात आम्हाला, टिपून आणायला लागतं.
आणि सगळ्या प्रकारच्या भाज्या असतात?
हां, सगळ्या प्रकारच्या असतात.
काय काय मेहनत आहे तुमची?
काय मेहनत आता दुटं कुठं भेटेल तिकडची आणायची. जंगलातनी काटा घोट्यातनी फिरायचा, आणायची. इथं भेटतं तिथं भेटतं, आपले मच्छर चावतं तरी आपलं हे फिरायचं तसंच.
आदिवासींनी विक्रीस आणलेल्या या रानभाज्या पूर्णतः रसायनविरहित आहेत. या भाज्यांमध्ये मानवी शरीरास आवश्यक घटक असतात. रानभाज्या खाल्ल्यानं शरीर निरोगी राहण्यास मदत होते.
ही भाजी अगदी सीजनल भाजी आहे, ती पावसाळ्यातच आपल्याला मिळते आणि अशी भाजी आपल्याला आरोग्यास अत्यंत हितकारक आहे. त्यामुळे मी सर्व नागरिकांना अशी विनंती करेल की या पावसाळी ज्या भाज्या आपल्याला कोकणात मिळतात, विशेषतः कोकणातच मिळतात, या भाज्या खाऊन आपण पावसाळ्यात होणारे जे छोटे मोठे साथीचे आजार आहे यापासून आपला बचाव करू शकतो.
रसायनयुक्त भाजीपाला हे देशातील कर्करोगाच्या वाढत्या प्रमाणाचं एक मुख्य कारण आहे. देशात उद्भवलेल्या या गंभीर परिस्थितीत नैसर्गिकरित्या उगवलेल्या विषमुक्त रानभाज्यांचं महत्त्व नागरिकांना किती आहे, प्रत्यक्ष तुम्हीच पहा.
एक भाजीची किंमत दहा रुपये आहे, पण ती गिराकांना पण जास्त वाटते हो. दहा रुपये पण जास्त वाटते त्यांना. आम्ही रानातून आणता, आम्हाला मच्छर, आम्ही रानात सगळं करतात आणि ते दहा रुपयेमध्ये मागतात. मग आता दहा रुपयामध्ये किती द्यायचं त्यांना? ते बोलतात का पाच रुपयेमध्ये द्या. तर एवढं आम्हाला रानामध्ये फिरायला लागतं वन वन.
सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि रायगड जिल्ह्यातील पंधरा तालुक्यातील आदिवासी वाड्यांच्या डोंगर भागामध्ये जंगलमाळ रानावर मिळणारी जी पावसाळी ranbhaji आहे, सध्या त्या रानभाज्यांना मोठी पसंती ग्राहकांमधून मिळ मिळताना दिसत आहे. आपण बघाल की या या ठिकाणी शेवळा असेल, आळू असेल किंवा टाकला असेल, करटुले असतील, अशा विविध प्रकारच्या भाज्या ज्या आहेत त्या बाजारामध्ये या ठिकाणी उपलब्ध होत आहेत.
रायगडमध्ये मिळणाऱ्या रानभाज्यांवर एक नजर टाकूयात.
कौला, जिवतीच्या फुलांची भाजी, कुरडू, कुळी, टाकळी, देठी, देवभात, भारंगी, शेंडवेल, चिचारडी, मेकी, पाथरी, रानअळू, केनी, सुरण, आळकुंद, करंदकंद, काशी, कोहळा, खरशिंग, दिंडा, लोथ, पेटा, भारंगी, तेरुली, फालंगी, अग्निशिखा, रानतुळस, बांबूचे कोंब, करवंद, कैला, टर्ली, कासविंदा, कुड्याच्या शेंगा, कुरडू या रानभाज्या म्हणजे कोकणची समृद्ध आरोग्यदायी खाद्यसंस्कृती आहे.
या बाजारामध्ये सातत्याने या ठिकाणी भाजीपाला घेण्यासाठी येत असतो आणि इथे आल्यानंतर प्रचंड या ठिकाणी गोष्ट पाहायला मिळते की आपले सर्व जे आदिवासी बांधव आहेत, जे निसर्गाने आपल्याला भरभरून या ठिकाणी दिलेले आहेत, मग रानभाज्या असेल, त्याच्यामध्ये शेवळांची भाजी असेल, कंटोल असेल, शेलू असेल, कोरडू असेल, भारंबाची भाजी असेल किंवा टाकळ्याची भाजी असेल, असे जे पौष्टिक आणि या सीझनमध्ये जे आजार उत्पन्न होतात, जे बॅक्टेरिया होतात, त्यांना मारण्यासाठी निसर्गचक्राने जी भाज्या निर्माण केलेल्या आहेत आपल्यासाठी, तर त्या भाज्या, ते जीवनसत्व खऱ्या अर्थानं जीवनाचं सार आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम जे आपले आदिवासी बांधव या ठिकाणी करत असतात, तर त्यांना या ठिकाणी खऱ्या अर्थाने धन्यवाद दिला पाहिजे.
या खाद्यसंस्कृतीचं जतन करण्यासाठी आदिवासींना प्रशासकीय कारवाईच्या भीतीनं आपला सोन्यासारखा माल गटारेकडेला विकावा लागतो. त्यांना प्रशासनाच्या आर्थिक दंडाला देखील सामोरं जावं लागतं.
इथं आम्हाला पावती घेतात पण आम्हाला बसू देत नाही. एक टोपल्याचं दहा रुपये, पण बसायला जागा नाही. एवढी आम्ही मेहनत करून आणता, आम्हाला बसायला जागा नाही. आणि इथं बसतो एक टोपली घेऊन तर लगेच पावती घेतात, तरी पण उडवून टाकतात हो.
आम्ही भाजी करतो, आम्हाला वेळेला जागा भेटत नाही, बसायला ठिकाण नाही, माल आणून कुठं हे करता. आले नगरपालिकावाला तर लगेच उठवतो ना, आम्हाला बसायला जागा नाही.
शहरातील लोकांना दुर्मिळ आरोग्यदायी रानभाज्या उपलब्ध करण्याचं कष्टप्रद काम आदिवासी करत आहेत, पण त्यांचा सोन्यासारखा माल कवडीमोल दरानं खरेदी केला जात आहे. इतकंच काय तर आदिवासी विकासाच्या वल्गना करणाऱ्या प्रशासनानं अद्यापपर्यंत रानभाज्यांना बाजारपेठ उपलब्ध करून दिलेली नाही.
जंगल भागातून सकाळी मोठ्या मेहनतीनं, कष्टानं ह्या भाज्या या ठिकाणी आणल्या जातात. ग्राहकांची पसंती आहे, मात्र अनेकदा यांना बाजारपेठ उपलब्ध नसल्यामुळं मोठ्या समस्येला या ठिकाणी तोंड द्यावं लागतंय. सध्या रायगड जिल्ह्यातल्या आदिवासी महिलांना, तरुणांना, बांधवांना हा रानभाज्यांचा हक्काचा रोजगार मिळतोय. अतिशय जीवनसत्वयुक्त ह्या भाज्या असल्यामुळं सकस आहारासाठी ह्या भाज्या उपयुक्त ठरतात.
ही खाद्य संस्कृती जतन करण्यासाठी या भाजी विक्रेत्यांना सोयी सुविधा उपलब्ध करून हक्काची बाजारपेठ तयार करून देणं गरजेचं आहे. रसायनयुक्त भाजीपाला भारतीयांच्या गंभीर आजाराचं कारण ठरत असताना आदिवासींनी उपलब्ध केलेला हा विषमुक्त भाजीपाला मानवी आरोग्यासाठी महत्त्वाचा आहे.
सकस आहारासाठी ह्या भाज्या उपयुक्त ठरतात. आदिवासी बांधवांकडे आम्ही ज्यावेळेस मॅक्स Maharashtra नं त्यांच्या समस्या जाणून घेतल्या त्यावेळेस त्यांनी सांगितलं की या ठिकाणी ग्राहक येतात आणि ग्राहक अनेकदा या ठिकाणी भाजी घेताना खरेदीचा भाव जो आहे तो भाव करण्यामध्ये खूप कंजूसपणा करतात. मात्र हॉटेलमध्ये त्या ठिकाणी फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये, सेवन स्टार, थ्री स्टार हॉटेलमध्ये जे हेच लोकं जातात, परंतु तिथं हॉटेलचा वेटर जो बिल आणतो, मग ते तीन हजाराचा असेल, पाच हजाराचा असेल, ते बिल देऊन ते वेटरला टिप्स देखील देतात. मात्र आम्हाला इथं भाजीला पाच दहा रुपयासाठी या ठिकाणी भाव करतात, हे जरा आम्हाला जरा खेदजनक वाटतंय. असं आव्हान त्यांनी केलेलं आहे की नागरिकांना अतिशय जंगल भागातून कष्टानं आणलेल्या भाज्या आम्ही या ठिकाणी देण्याचं काम करतोय, त्या ग्राहकांनी खरेदी करताना आम्हाला सहकार्य करावं अशी मागणी आदिवासी बांधवांनी या ठिकाणी केली आहे. मॅक्स Maharashtra साठी धम्मशील सावंत, रायगड, कोकण.